आणि म्हणून ही परमार्थ साधी गोष्ट नव्हे. मागं मी म्हटलो होतो, जर समजा आपल्याला आत्मज्ञानापर्यंत पोचता येत नसेल तर खुशाल खरे बरं का, हे खरे खरे काय, जर आपल्याला आत्म परमार्थ सगळेच करतात, कोण परमार्थ करत नाही. देख मनुष्यात सकळ स्वभावता भजनशील, झाले असे केवळ माझे ठाई, परी ज्ञाने विन नासिले, म्हणून बुद्धिभेदाशी आली आणि तेनीचे त्या कल्पिले अनेकत्व. परमार्थ असा अथांग अशा प्रकारच्या ज्ञानानं भरलेला आहे आणि ते हृदय स्वयंभूचे असे, नाही का, हृदय स्वयंभूचे असे, गुरुमुखे उदयजत दिसे, हृदय स्वयंभूचे असे, प्रत्यक्ष फाव लागे तैसे आपैसया. श्री गुरूंनी कृपा केली की काय होतं, ह्या ज्ञानाचा प्रचंड प्रवाह वाहू लागतो, नाही का. आणि म्हणून काय म्हटलेलं आहे तर सतरावीचे स्तनदेशी, काय त्याच्या आधी सतरावीचे स्तनदेशी, अनुहाताचा हल्ल रोगाशी, समाधिबोधे निज विषयी भुजावणी, म्हणून साधका तू माऊली, पिके सारस्वत तुझ्या पाऊली, या कारणे सावली न संडी तुझी. एकच ओवी पुरी झाली. एकच ओवी आपलं बुद्धीतला भ्रम घालवायचा असेल, आपले डोळे खाडकन जर उघडायचे असतील तर एकच ओवी पुष्कळ आहे, नाही का. एकच ओवी, परंतु ती ओवी अंतःकरणात शिरायला पाहिजे ना, अंतःकरणात शिरायला पाहिजे. परंतु आपलं अंतःकरण तरी नीटनेटकं आहे का? अहंकार स्वार्थाने बरबटलेलं अंतःकरण. आणि म्हणून ते काय झालं तर प्रचंड लाभाला मुकलं आणि भयंकर पेटलेल्या अशा वडव्यामध्ये ते सापडले. आणि आपण काय करतो तुम्हाला सांगू का, थोडेसे वेगळ्या भाषेमध्ये सांगतो. सरपंच आहे, सरपंच एका आधम स्त्रीकडे गेला, गावातल्या अतिनिंद्य अति आधम अशा स्त्रीकडे गेला. त्यांना असा विचार केला, या गावात आपला आपण सरपंच आहोत, आपल्या एवढं मोठं पद आपल्याकडं आहे, पण आपल्याला गावात तो कोणी विचारत नाही, आपली गावामध्ये कीर्ती नाही, एवढं मोठं पद असून आपल्याला गावामध्ये आपली किंमत नाही, आपली किंमत काय तरी वाढवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. आणि म्हणून तो कोणाकडे गेला तर गावातल्या निंद्य नीच अधम अशा एका स्त्रीकडे गेला, थोडक्यात एका मांगिनीकडे गेला आणि तिला सांगितलं, काय सांगितलं का तू काही कर, पण माझ्या गावात फार किंमत संपलेली आहे आणि माझी किंमत ह्या गावामध्ये वाढवण्याचं काम तू कर, आणि मग मी काय करीन, तुला तुला पाहिजे ते देईन, परंतु तू माझी कीर्ती माझी किंमत ह्या गावामध्ये वाढव. विचार करा आता, हा प्रवास कसा आहे, हा विचार कसा आहे, नाही का. आणि म्हणून तर एक विचार आहे, ह्या आत्मज्ञानासाठी, ह्या परमेश्वराच्या कृपेसाठी, श्री गुरूंच्या कृपेसाठी, नाही का, काय करावं? आणि आपल्याला जर परमेश्वराची कृपा जर प्राप्त करून घेता येत नसेल तर या देहाचे तुकडे तुकडे तुकडे, राई राईसारखे तुकडे करावे आणि कुत्र्यापुढं टाकावे. तीच या देहाची ना आपली किंमत आहे, नाही का? हे कारण काय? परमार्थ. आणि आत्ता सांगितलं, इथं रोज सोन्याचा पाऊस पडतोय, नाही का? परंतु काय झालं, सोन्याचा पाऊस पडतोय पण आपण काय झालं, आपण दृष्टी अचानक आपली दृष्टी गेली, आंधळ, सोन्याचा पाऊस सुरू झाला आणि आपल्याला आंधळेपणा आलं. सोन्याच्या मोहरा पडतात इकडे तिकडे इकडे तिकडे पडतात, पण आपली दृष्टीच गेली, आंधळेपण आलं, त्यामुळे एकही मोहर प्राप्त करता येत नाही. असे दुर्दैवी, असे पापी, असे मूर्ख, असे दुष्ट, असे स्वार्थी, त्यांना या परमार्थाचा लाभ त्यांना घेता येत नाही, नाही का? आणि आपली निष्ठा कोणावर आहे, आपला विश्वास कोणावर आहे? आता सांगितलं, गल्लीतल्या कुत्र्यावर, चौकातल्या कुत्र्यावर. आणि परमार्थ किती वर्ष करतोय आणि काय परमार्थ कळला मग आपल्याला? अहो कुठं तो परमात्मा? हां, अरे हरी से कोई नहीं बडा, दिवाने को गफलत में पडा. कशाशी तुम्ही परमा आत्मत्वानं मोठे व्हा. ज्ञानेश्वरी वाचता वाचता काय होतं, नाही का? ज्ञानेश्वरी वाचता वाचता अशा आनंदाच्या लहरी आपल्या सर्वांगा सगळ्या देहात प्रगट व्हाव्या. ही ज्ञानेश्वरी नाही, साक्षात परमात्माच ज्ञानाच्या रूपानं, आनंदाच्या रूपानं, निर्गुण आणि सगुणाच्या रूपानं तो परमात्मा ज्ञानेश्वरीमध्ये प्रगट केलेला आहे साक्षात माऊलींनी. आणि असे जे भाग्याचे असतात ते काय करतात, अशा परमार्थाला पात्र होतात. आणि आपणच आपला विचार करायचा आहे का हे आपल्याला का प्राप्त होत नाही. गेला गेला जन्मवाया, भेटी नाही पंढरी राया. आणि अशा प्रकारचा सत्संग मिळून, मनुष्य जन्म मिळून, आपल्या बाबांसारखे श्रीपाद बाबांसारखे समर्थ श्री गुरु मिळून, असा थोर श्रीमंत ज्या ठिकाणी आत्मज्ञानाचा जिवंत प्रवाह आजही अखंड वाहत आहे, असा संप्रदाय मिळूनही जर समजा आपल्या त्या आत्मज्ञानापर्यंत पोचता येत नाही, आपल्यासारखे पापी आणि अधम आपणच, नाही का? एवढं का बोलावं लागत आहे, का बोलावं लागत आहे? तुकाराम महाराजांना उद्वेग आला होता आणि त्या उद्वेगाच्या पोटी तुकाराम महाराज म्हटले, तुका म्हणे नाही ऐकती बटकीचे, पुढे शिंदळीचे रडतील. नाथ महाराज म्हणतात, पद नाही पुच्छचारी मनुष्यपरी कुत्री ती. मनुष्यपरी कुत्री माणसासारखी दिसत, मग राजा असो कोणी असो, किती मोठा असो, राजा असो, नाही का, किती मोठा असो, परंतु ते काय आहे, कुत्र्यात आणि त्याच्यामध्ये फरक नाही, नाही का? आणि म्हणून कसं आहे आपण तर अशी उच्च स्थिती आपण परमार्थामध्ये आपण प्राप्त करून घ्यावी, आत्मस्थितीला आपण प्राप्त व्हावं. आणि हे आगाध ज्ञान, आगाध ज्ञान काय करावं, हे आगाध पैशानं जो मोठा व्हायला जातो तर तो काय होतो, प्रचंड अधोगतीला जातो. पैशानं जो मोठा व्हायला जातो तो मोठा तो होत नाही, परंतु पैसा हेच दुःख आहे, पैसा हाच विनाश आहे. पैशामध्येच आपल्याला ज्याला घात व्हायचा असेल, तुम्ही सांगा, घात करून घ्यायचा, विनाश करून घ्यायचा, प्रचंड दुःखाला प्राप्त व्हायचं. त्यांनी काय करायचं, ह्या पैशाच्या मागं पळायचं, मोठेपणाच्या मागं पळायचं, प्रचंड त्याचा विनाश होतो, नाही का? आणि म्हणून काय करावं लागतं, ह्या आत्मज्ञानाचा रस्ता आपण पकडायचा आहे. काय करायचं आहे तर आत्मज्ञानाचा रस्ता आपण पकडायचा आहे. आणि म्हणून मी तुम्हाला विचारतो, इथं सत्य आणि असत्य, सत्य आणि असत्य याचा शोध घ्यायचा आहे. सत्य काय, त्यालाच परमात्मा म्हणतात. या जगामध्ये एक सत्य आहे, एक असत्य आहे, एक परमकल्याणकारी आहे आणि एक अत्यंत विनाशकारी आहे. आणि जे सत्य आहे, जे परमकल्याणकारी आहे, तेच आपलं स्वरूप आहे, तेच ह्या जगातलं सत्य आहे आणि तोच परमार्थ आहे. आणि त्याची प्राप्ती करून घेणं हाच मनुष्य जन्माचं सार्थक आहे. आणि म्हणून देहावर प्रेम करू नका, ह्या जगात कशावरही प्रेम करू नका, प्रेम करा ह्या जगामध्ये आत्मतत्वावर. शोध घ्या या आयुष्यामध्ये, या आयुष्याची किंमत कशाने वाढते, आयुष्याची किंमत आत्मतत्वाचा शोध घेतल्याने आयुष्याची प्रचंड किंमत वाढते. आणि आत्मतत्वाचा शोध जर घेतला नाही तर आपली बुद्धी भ्रष्ट होते, आपलं आयुष्य बर्बाद होतं आणि तो सर्व नाशाला प्राप्त होतो. आणि म्हणून प्रपंची जर सुख जोडे तरी का सेविती गिरीकडे, राज्य सांडून गेले थोडे ते काय वेडे म्हणून. मोठमोठे राजे रजवाडे शिवाजी महाराजांना सुद्धा उपरती प्राप्त झाली. शिवाजी महाराजांनी काय केलं, हे राज्यसुद्धा श्री गुरूंच्या चरणावर राज्य वाहिलं. श्री गुरूंनी सांगितलं, नाही शिवाजी, हे तुला करता येणार नाही, तर तुझा अवतार आहे आणि तुझा अवतार कसा आहे, हिंदवी स्वराज्याच्या स्थापनेसाठी तुझा अवतार आहे. गोब्राह्मण प्रतिपाल, हिंदू धर्माचं रक्षण, नाही का, हे तुझा, यासाठी तुझा अवतार आहे आणि यासाठी तुला हे कर्तव्य करायलाच पाहिजे, नाही का. आणि म्हणून शिवाजी महाराजांना उपरती निर्माण झाली, वैराग्य निर्माण झालं. एवढे मोठे शिवाजी महाराज महाराष्ट्रामध्ये थोर होते, परंतु श्रीगुरूंच्या आज्ञेच्या बाहेर नव्हते, नाही का. आणि म्हणून कसं आहे तर सत्य काय असत्य काय, तर याचा आपण आणि वेळ, आपलं आयुष्य जे आहे तर जर पाहिलं तर जे महात्मे होऊन गेले तर त्यांनी आईच्या पोटातच काहींनी आत्मज्ञान प्राप्त करून घेतलं, काही आईच्या पोटातच भजनाला लागले, काही जन्माला आल्याबरोबर पाळण्यातच श्रीहरींचं नाम त्यांच्या कानावर आलं आणि श्रीहरींच्या नामाला त्यांची काय झाली, बालपणापासूनच सुरुवात झाली, नाही का. काही असो परंतु आयुष्य घालू नये वाया, मानवाची उत्तम काया. या श्रीहरीचं वर्णन कोट्यावधी वर्ष जरी केलं, कोट्यावधी वर्ष जरी केलं तरी ह्या श्रीहरींचं वर्णन कोट्यावधी वर्ष गेली तरीसुद्धा हे वर्णन संपणार नाही. ह्या श्रीहरींचा आनंद कोट्यावधी वर्ष जरी सेवन करीत राहिला तरी तो आनंद संपणार नाही, तो उलट वाढत जाणार. आणि म्हणून तर अशा प्रकारचं एवढं आणि हे मनुष्याच्या वाट्यालाच हे आलेलं आहे. आपल्या तो प्रपंच करून, संसार करून, कर्म करून आपल्या नैष्कर्म्य स्थितीवर राहायचं आहे, टाकायचं काहीच नाही. परंतु ही युक्ती कशी असते तर संतांकडून ही युक्ती समजून घ्यायची, नाही का. आणि म्हणून संत हे कसे असतात तर आपल्याला आपला प्रपंचही उत्तम करायला लावतात आणि आपला परमार्थसुद्धा उत्तम प्रकारे करून घेतात आणि आपल्या आयुष्याची सुंदर घडी ते बसवतात, नाही का. आणि म्हणून ह्या जगामध्ये अशा अप्रतिम गोष्टी, मौल्यवान गोष्टी, प्रकाशमान गोष्टी, ज्यांची किंमत करता येत नाही अशा गोष्टी आहेत. परंतु डुक्कर काय करतं, हे सगळं टाकून तो हंस मानस सरोवरमध्येच विहार करतो, मानस सरोवरामध्ये. आणि डुक्कर काय करतं, त्या गटरामध्ये तर बुचकळ्या मारीत असतं. तशा प्रकारे मूर्ख काय करतात, या नाशिवंतामध्येच, या मोठेपणामध्ये, या अहंकारामध्ये, या स्वारी किती स्वार्थ वाढवणार. बुद्धी भ्रष्ट झाली ना, या स्वार्थानं बुद्धी भ्रष्ट करून टाकली. हां, ह्या स्वार्थानं म्हणून किती स्वार्थ करणार, किती स्वार्थ करणार, आयुष्याची बरबादी तरी किती करणार, या बुद्धीला किती भ्रष्ट करणार, अंतःकरण किती मलिन करणार. हां, कशाकरता स्वार्थ करता, कोणाकरता स्वार्थ करता आणि त्या श्रीहरींना का मुकता? हां, आणि म्हणून धर्माच्या मार्गाला तुम्ही का लाथाडता, धर्माच्या मार्गावर तुम्ही काटे का पसरता, नाही का. आणि म्हणून कसं आहे सद्बुद्धी, नाही का. आणि म्हणून दीपकलिका धाकुटी बहुतेजाते प्रगटी, तर ही सद्बुद्धी थोकुटी म्हणू नये. आणि म्हणून कसं आहे तर इथं पहिली गोष्ट श्री गुरूंना अनन्य भावानं शरणागती हे परमार्थाचं सगळ्यात महान रहस्य आहे. याच्या इतकी गुरुकिल्ली मास्टर की जगामध्ये दुसरी कोणती नाही. आणि मग श्री गुरु त्या काय करतात, तो काल सांगितलं, तो दगड असतो, दगड असतो, परंतु त्या खिंडारातल्या लोखंडाला तो सोनं करतो.
आपण दगड म्हणून मिरवतो, परंतु त्या आपल्या सानिध्यात आलेल्या लोखंडाला मात्र सोनं करतो, त्याचे तेज वाढवतो, त्याची किंमत वाढवतो, त्याचा आस्वाद वाढवतो आणि तो अनेकांना प्रिय होऊन जातो, नाही का? आणि म्हणून आता मी असं विचारतो की आता जे सत्य आहे, सत्य पहिलं तुम्ही शोधून घ्या. असत्याच्या मागं जाता कशाला? असत्य असतं ते विष असतं, ते द्वैत असतं, ते दुःखरूप असतं, ते भ्रांतिमान असतं, ते टाकायचं असतं. आणि नेमकं आपण काय करतो, ते द्वैताचा स्वीकार करतो, अद्वैत टाकून देतो, नाही का? आणि म्हणून कसं आहे तर आपण त्याचा सत्यासत्याचा विचार करणं. ज्ञानेश्वरी, अहो ज्ञानेश्वरीची एकदा गोडी लागू द्या माणसाला, त्या ज्ञानेश्वरीची चटक लागून घ्या. परंतु त्यासाठी आपल्याला काय व्हायला पाहिजे तर विठ्ठले हे चित्त प्रपंचापासून ओमन ते मनी बैसलेशी. आपला प्रपंच सोन्याचा आहे, आपला प्रपंच सोन्याचा आहे आणि जगाचा प्रपंच काय घाणीचा आहे का? नाही का? आणि म्हणून संतांची वचनं साक्षात कशी आहेत तर साक्षात परमात्मा स्वरूप आहे. संतांची वचनं म्हणजे साधी गोष्ट नाही, नाही का? पण म्हणून मलिन बुद्धीला, पापी बुद्धीला, भ्रष्ट बुद्धीला हे मात्र काही कळत नाही. मग मी तुम्हाला एकच प्रश्न विचारतो की आपण मग सत्य असत्य विचार, भ्रांतीचा विचार करायचा, सत्य असत्याचा विचार करायचा, तर तेव्हा मी असा प्रश्न विचारतो. काल थोडासा आपला त्याचा धागा दोरा झालेला आहे, तोच धरून मी पुढे जातो. का आपण भिंतीवर वाघाचं चित्र पाहिलं, जंगलामधला वाघ आणि भिंतीवरचा वाघ, भिंतीवरचं वाघाचं चित्र आणि जंगलामधला वाघ, यातलं खरं कोण आणि खोटं कोण, सत्य काय असत्य काय, अशा प्रकारचा मी प्रश्न विचारतो. यात निवाडा करायचा आहे. उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. आणि म्हणून आपल्या बुद्धीनं तो निवाड करायचा आहे. सत्य काय असत्य काय, सत्य घ्यायचं, असत्य टाकून द्यायचं आहे. म्हणून त्यासाठी आपल्याला आपल्या पुढं प्रश्न ठेवला का एक भिंतीवर काढलेलं वाघाचं चित्र, तर तो वाघही आहे भिंतीवरचा वाघ, दुसरा जंगलामधला वाघ आहे, त्यातला खरा वाघ कोणता आणि खोटा वाघ कोणता, अशा प्रकारचा प्रश्न विचारला, नाही का? गेली ताई सांगा, खरा वाघ कोणता आणि खोटा वाघ कोणता, पटकन सांगा, इथं वेळ नका घालू. हां, बरोबर आहे, शाब्बास. याला खरं उत्तर म्हणतात. दोन्ही वाघ खोटे आहेत. भिंतीवरचा वाघ तर खोटा आहे हे मूर्खही सांगेल, परंतु जंगलातला वाघ खोटा आहे हे सांगणारा ज्ञानी असतो. पुंडलिक.